हे आला चिंबोरा, आला चिंबोरा आला आणि कडपाल आली. चिंबोरा आणि कडपाल. कडपाल दाखव.
Game is over.
हा बघा, हा चिंबोरा आलाय मस्त आणि ही कडपाल आली. भारी भारी भारी.
भारी. अजगर आहे अजगर.
जोग्या. हा बघा, इकडू बघा कसला लागलाय कलर बघ, भारीच आहे.
चावतं कसला बेकार.
एक आली नाही, याच्या दोन आली, पण एक मस्त घेण्यासारखा आहे. हा बघा, आता आला तेवढीच साईज आहे आणि हा पण भोंड्याच आहे.
दोन कोलब्या पण इथे.
या कोलब्या आल्या दोन छोट्या. पुन्हा लागलाय उद्वणीचा. हे या साईड नाही तो सावा बिवाचा पटकन.
चावल.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आलोय म्हणजे बोईट मच्छी पकडायला, वावडी आणलेली आहे आणि सोबत आर्यन पण आलेला आहे. तर इकडं मागं बघू शकता, तिकडं खाडी आहे, तर तिकडं आज आपण वावडी टाकणार आहोत. तर आज बघूया मिक्स मच्छी भेटेल, सर्व काय काय भेटेल ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. समोर बघता ती ही खाडी आहे, इकडं आपण वावडी टाकणार आहोत आणि घोलवा आणलाय, त्याच्याने झोलणार पण आहोत. ही खाडी आहे सारल पुलावरची आणि वावडी आणलंय. तर आज बघूया काय काय मच्छी भेटते. बोईट मच्छी भेटेल मस्त, उमलते पुढे तिकडं टोकावर. बघूया आज काम काढायचा मस्त. आर्यननी झोलाला केली सुरुवात, बघतोय काय भेटतंय काय पहिले. आणि मस्त आहे रे कारगार.
चिंबोरी बघ किती आली.
काय आली? थांब थांब थांब. आर्यन बोलते चिंबोरी आली बारीक बारीक. किती आली?
तीन आली, तीन चिंबोरी बघ.
ही बघा तीन आली. एक मस्त आहे, हा घ्यावासारखा आहे. हा घे, हा त्याचा डुका मोठ, ते डुकं बिकं नाही ठेवायचं आपण, चावायला नको तो, ते जाऊ दे. कुर्ली आहे का काय? कुर्ली ही मस्त आहे बघ, उद्घाटन मस्त साईज आहे.
फिमेल.
फिमेल फिमेल आर्यनने मस्त उद्घाटन केलं आहे आपला. आता आपण वावडी टाकू आणि त्याच्यानंतर झोलाची सुरुवात करू. कोलबी बारीक आहे जाम. काय गुंतला रे, कचरा गुंतली. कोलबी आली बारीक.
पळत नाही. हा, हे बघ, एकदम भारी राहील ती राहील. ती बघ वरती गेली बघ डायरेक्ट. इकडं पण पळाली एक, गेली पळाली. ए आला चिंबोरा, आला चिंबोरा आला आणि कडपाल आली. चिंबोरा आणि कडपाल, कडपाल दाखव.
Game is over.
हा बघा, आज चिंबोरा आलाय मस्त आणि कडपाल आली. भारी भारी भारी.
तोडून नको ना.
हा डोकं तोडून टाक, चावायला नको तो. पकड चल. कुर्ली आहे का काय? नाही, भांडे वाटते तरीच. हे बघा, अरे माती आहे, दिसत नाही. माती का धुवून धुवून दे पटकन, धुवून दे. काय आहे ते दिसू दे. हा भोंड्या या भोंड्या. हा बघा, खाली त्रिकोण असला ना की तो भोंड्या, आणि वर्तुळ असला की कुर्ली.
हे भोंड्या
अरे मोरतेन टाकते. बघा, दोन चिंबोर झाले आणि कडपाल आली, कडपाल भारी आली. पुन्हा एकदा उतरला आर्यन. वावडीपेक्षा आर्यन घोलवत आणलं पाहिजे नाही? हा दोघं जण दोन आणलं बस, या वावडीचा झंझट नको.
दोन गोल होते ना.
हा मस्त काम काढ. हा चिंबोरी आलीच पाहिजे. काडपाल काढचल परत. त्या बघ, त्या उडताना वरती कोलब्या राहीत नाही. बारीक बारीक कोलबी आहे, ते जातंय याच्यातून कोलब्यातून. जामच बारीक आहे रे, आरपार होते. हाय चिखल, पण कोलबी ना बारीक बारीक जामच उडते. हे बघ, आणि दगडा जाम आहे, त्याच्यामुळे गोलवा लावायला भेटत नाही. बारीक कोलबी जाम आहे, गोलव्यात काय राहतच नाही, गोलव्याच्या आरपारच जाते डायरेक्ट. आला चिंबोरा, पुन्हा आला, तिसरा चिंबोरा आला.
हो 100
का कुठला?
चौथा चौथा दोन आली, दोन आली,
नाही तो ते छोटे होते रे, ती पहिली तीनच आली आणि ही बऱ्यापैकी आली. आणि नाही याच्यात दोन आली, पण एक मस्त घेण्यासारखा आहे. हा बघा, आता आला तेवढीच साईज आहे. आणि हा पण भोंड्याच आहे.
दोन कोलब्या पण येत.
या कोलब्या आल्या दोन छोट्या, आणि चिंबोरा पण आलाय. चिंबोरी मस्त आहे आता, राहायला झिल्यानं येत नाही एवढी. जाल टाक त्याच्यावर, जाल टाकून तोड.
काम 25च होणार आहे वाटतं. चिंबोऱ्यानेच काम 25 होणार आहे बहुतेक. मस्त चिंबोरी आली, कडक आहे, भरलेली आहेत सगळी.
फुल भरलेला आहे.
भोंड्या भोंड्या
भोंड्या
धांड्या धांड्या, हा धांड्या.
दान काय
टेन्शन नाही, तू चिंबोरी काढ फक्त. तर आम्ही आलोय बोयटा लागतील वावडीला, वावडी आणलेली आहे आणि इकडं मस्त गोलव्याला चिंबोरी भेटतात. कडपाली काढ अरे,
काय
हा चांगल्या काढ. हा, असू दे, काय पण भेटू दे, भेटल्याचे कारण चिंबोरी भेटली ना वास. हा इकडे कोलबी जाम आहे. यंडीला काम होईल ना अरे?
बारीक आहे.
नाही नाही, चिंबोरी येतील भारी यंडीला. काय नाही ना, कचरा आले नुसतं. व्हिडिओ जिताडा आला पाहिजे. जिताडे बारीक आता पिल्लू असेल पण आला तर काय आलाय?
पोचा पोचा आले पोचा.
पोचा आला, पोचा पोचा. बाकी काय नाही. कोलबी बारीक आहे ना, त्याच्यामुळे जात आहे आमच्या घालव्यातून, राहत नाही. कोलबी जाम होते.
घाण दिसलं घाण.
हम्म हम्म ही बी बघ, कोलबी उरली बघ. कोलब्या जाता ना आमच्या. ही बी बघ, जर मोठी तर ही काय ताम, हे बघ छोटी ताम.
काटपाल छोटी काटपाल, छोटी छोटी काटपाल.
ही अरे इथं पाय झालं चिंबोर आलाय. हवी इथे इथे लवकर लवकर लवकर. तो पावटी नाही पण असं वाटते. इथे इथे येईल तर नशीब.
नाही
पाय झाला म्हणजे हे झाला, चावला असता, बसला असेल तो पावटीला. ते नको. हे बघ छोटी काढपाल आली, बच्चा पिल्लू.
छोटी काटपाल.
हा तो पावटीन बसला बहुतेक. हे बघ ताम काढ. अरे रेत पण आहे जाम. कॉलब्या उरता नाही बघ. कॉलब्या किती आहे तिथं? अरे यार कॉलब्या जाम आल्या.
कोण बघ
वरती की, वरती की डायरेक्ट.
पोचा पोचा पण आहे.
हाय पोचा आलाय, पोचा आलाय.
आणि काढू
आणि काढ, काढायला जमलं तर काढून टाक. पोचा आलाय. हा बघा, हा पोचा जरा चांगली आहे. भाई गेला असता आता.
कोणत्या सुटून गेलं तिथे
कोलब्या नाही राहील रे.
पडता
कशात? ह्याच्यात राहतील ते आपल्या.
आणि ह्या त्यांचं
नाही राहत, राहतील ते आपल्या. हा बघ हेकरू लागलाय बघा, कलर बघ कसला आहे भारी.
अजगर आहे अजगर.
जोग्या. हा बघ हेकरू बघ कसला लागलाय, कलर बघ भारीच आहे.
सावकाश
काढ त्याला काढ. पहिला हेकरू लागलाय वावडीला आमच्या.
चिट्टी आहे.
चिकटे आहे, चिकटे आहे.
सावका बेकार होता.
अडकलं चालतं टाक. हेकरू हेकरू लागला बघ किती आहे तिकडं. कोलबी जाम उडते ती तुझ्या पाटणीवर आलेली
लई नाही करणार.
कोलबी. हा कुठे वरती गेली रे?
वरती गेले.
हे काय आला? हे आला काहीतरी आहे. कोलबी बघ किती आली, जामच आली.
अरे मोठी आहे.
हे ते चिमणा, हो उद्वनीचा चिमणा आला.
उद्वणीचा चिमणा चाललाय बिमणा.
घे वरती घे, वरती घे. आर्यनने उद्वनीचा चिमणा काढला फायनली. आणि कोलबी बघ किती आली.
पोचे बघा पोचे.
पोचे आहे का? कोलबी पोचे मिक्स आहे बघ, मस्त आहे.
पोचे कॅरी बॅग घेतच, कॅरी बॅग.
आणि
कॅरी बॅग मध्ये कोलबी ठेवत जा. अशी गलत एक नाही कोलबी राहायची बघ.
हा हा त्याच्यानं पडेल खरोखर.
हीच काय
आणि आम्हाला चालता चालता मुरुकली भेटली मस्तपैकी ठेवायला. कोलबी आमची राहील आता, बाकी पण जात होते. आली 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 कोलबी आली. कोलबी मस्त आहे, पोचे पण आहे. उडतान कोलबी कोलबी पण त्याच्यात ते पण मस्त कोलबी आता.
ठीक आहे, थोडंसं पाणी भरतं.
हे बी इथून होते, मी चालते इथून रेप होती. काय आला? कोलबे आले जाम, कोलबे जाम आले ना बोलते. हो रे केल्या
चिमणा आली थरथरला.
आला चिमणा आलाय, चिमणा
चिमणी. उदवणीचा चिमणा.
असं दे की टाक त्याला.
टाक मुरुगले.
टाक नंतरला काढू सर्व एकत्र. चिमणा चिमणा बघा, हो दोन्हीचा चिमणा. अरे ते वाचली खाली, ती बघ वरती गेली कोलबी डायरेक्ट इकडं. कोलब्या कोलब्या अजून काय नाही आली. सारलपूलची खाडी आहे. काय आला कोलब्या आहेत मस्त.
मस्त आहे.
जाताना पण आपल्याला
एक दे ते.
कोलब्या जाताना आमच्या राहत नाही. एवढी <laughs> उलटाच व्हायला लागला. आई आई किती घेतलीस ती छान. हा बघा कोणचा पडलाय ना, ओलख पटवा आणि घेऊन जा. कुठला आहे बघ रे कंपनी, असं नाही पलटी कर.
मायक्रोमॅक्स.
आईच्या गाव ते बघ कसला आहे, गेलेली केस आहे. आईच्या गावात नको बॅटरी फेक ती का विटाची. आणि इकडं आम्ही वावडी टाकली, बॉयटा आहेत वरच्या साईडला आणि वावडीला लागली पण टाकता टाकता. किती आहेत?
दोन आहेत, एक गुतलाय एक काढा.
एक लागलाय मस्त. अजून एक गुतलाय वाटतं.
चालू असेल वरचा.
बॉयटा ते हा बघ एक गुतला मस्त. इकडे वरच्या साईडला आहेत बॉयटा. आम्ही इकडे आता वावडी टाकली आणि इथं लगेच लागलाय बोईट. हा मस्त बोयटा लागायची सुरुवात होईल आता. वावडी टाकली अशी अशी, आता बघत बघत जाऊ आपण. बुदल्यावर गेले की लागतील बरोबर सगळी.
दोन बोईट लागलेला आहे.
कुठे ते लागलाय? हां हा बघ अजून एक लागलाय.
बोट लगेल.
आता इकडून आम्ही दुधलावतो जेणेकरून वरची तिकडं बोईट आहेत ती सगळी इकडे येतील. आर्यननी दगडा घेतली दुधलावासाठी तिकडं. हे बघा, एक एक अशी फेकतोय जेणेकरून तिकडची सगळी बोईट मच्छी इकडं आमचे वावडीमध्ये गुतल. इकडं बोईट मच्छी उमलायला लागली आतमध्ये जाम. ही सगळी तिकडं पळल आता. हे बघा इकडं उमलायला लागली बघा, इकडं उमलतानी बघ. पलो पलो पलो, आतमध्ये फेक, आतमध्ये दगडा फेक. मारतो थांब. हा, घे बघ आता काय भाई. सरकिंडा बोलता, सरकिंडा. सरकिंडा लागला इथं पण आहे काहीतरी.
मासे घुसली ती सर्व. येतील इकडे खाली.
हे बघा चिमणा लागलाय अडवणीचा. तो या साईडला नाही तो हा वाला
चावल.
अडवणीचा चिमणा लागला, पिवळीवाला. आता तो पण गुतला नाही वाटतं. हा बघा अजून एक लागला इथे चिमणा. चिमणी लागता चिमणी.
चिमणी.
पण गुतलाय काहीतरी. पेनाच आहे का काय? शेगला आहे, शेगला गुतलाय, शेगला. बघा बोईट. अरे इधर इधर हा बघा हा मस्त मोठ्या साईजचा लागला.
बाळा पिलसा.
हा मस्त साईज लागला. हा मस्त साईजचा लागला. हा इथे एक लागलाय मस्त साईजचा. बघू साईज.
इकडे मागच्या.
4-5 भेटले. लागलाय. काय काय आहे?
एक लाख.
हा लागलाय लागलाय, बोईट लागला इथं. बोईट लागला. तो तिथे एक आहे.
दोन आहेत मित्रांनो.
दोन लागले. हा एक आहे. हो का, इथं लागून. आणि आम्ही तिकडं वरच्या साईडला वावडी टाकलेली आहे आणि इकडं घोलवा घेऊन आलोय झोलाला. डबका आहे छोटासा. हा बघ इकडं आर्यन झोलतोय आता, बघूया काय येते त्याला. आणि हा बघा आर्यननी कसला बोईट काढलाय तिथून डबक्यातून, बारकाशात भारीच काढलाय.
दानकाडी बोईट, दानकाडी.
डबका बघा एकदम छोटासाच आहे. याच्यात मस्त मोठ्या साईजचा बोईट भेटलाय. हा हा बघा, ये क्या है, शबनम का आशिक, शबनम का आशिक मिल गया.
शबनम का आशिक है, शबनम ने उसे छोड़ दिया.
हाँ, किसी और से शादी कर ली. इथे लाव. हा चल. ही कायला चिंबोरा आला, चिंबोरा चिंबोरा आला. बरेच टाइम चिंबोरा आला. फरक असेल मारते एखादा.
बरेच वर्षातून आला ना.
ही चावल नो केला नो.
चिंबोरी लावली वाटतं.
आला आली आली आली
शबनम का आशिक नाही, शबनम आणि
आली.
शबनम आणि शबनमचा नवरा जोरपा बिलान लपलेला.
जोरपा आला, जोरपा लपलेला झिंगाणा. चल
ये कौन है? इसे मैंने कहीं देखा है.
कोण कोण आहे?
शबनम का आशिक.
आला काय?
झिंगा झिंगा
कोलबी येईल, कोलबी कोलबी.
यार, ही खाडीतली बघ, ही खाडीतली.
हा गाडी टाक. बरंच झालंय मावरा.
एक आतमध्ये
आणि जाम. अरे इबे हे ताना आला.
वरस वरस
वरस आली, बारकी वरस आली.
पहिला वरस पण पहिल्या वर्षी म्हणजे किती ना तुझा
लाव घालवा लाव.
तुला
चला आता आपण तिकडं आपली वावडी टाकले, तिकडं वावडीला बघायला जाऊया काय लागलाय ते.
कशाला
काही चिमणा लागलाय,
गोया
गोया गोया लागला, चिमणा लागला इकडं. बघा चिमणा लागलाय पेरीचा.
उदवण
उदवण उदवण बघा चिमणा चिमणा.
गाबुलीवाला गाबुली
लगेच सरबत खाल्ला लगेच खायला चिमणा.
चरबट चारबा तो बोलतो रे बेलपड चारबा आलाय चारबा.
चारबा चारबा काय चारबा.
असंच बोलतो हा.
इकडे गल टाकतात काका वगैरे आहेत आणि त्यांना इथं मस्त चिमणी लागली.
आवडीला चरबट तीन
ही बघा
भोया, आता भोया वाटतं मला वाटतं.
भारी आहे चिमणी, साईज भारी आहे, पेरीची आहेत सगळी. ही बघा लगेच याला लागली आताच चिमणी गलीला.
ही गल पकड, त्याला सोडवता नाही.
उदवण
ही बघा भारी साईज भारी आहे,
ही गल पकड.
फेरीवाले कवटाची
पेरीची आली. <laughs>
काय माहित, नाही तर भलतीच कवटा असायची.
हाय कवटाची.
हो ते पण नाही, ही कवटाचीच आहे, टेन्शन नाही.
<laughs> सोडवता नाहीत पोरांना,
नाही ते सोडवायचा बोलल्यावर मेन हे आहे ते.
काटायला घाबरतात ना.
काटा लागला की लपडा आहे सगळा.
आपली मच्छी हे बघा याच्यामध्ये आहे. तर घरी गेल्यावर दाखवतो वतून किती भेटली ती. मस्त बरीच मच्छी भेटले. जाऊया घरी आता. तर आजची फिशिंग झालेली आहे आणि आता चाललोय घरी. तर आपल्याला मस्त मिक्स मच्छी भेटली, चिंबोरी भेटली, बोयटा, चिवणी, कोलबी, बरीच मच्छी भेटली. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तुटलेली असेल कोणती तरी.
ए काटा लागेल.
तो एक.
चिमणे आतमध्ये आहे का बघ अडकलेलं चिमणा.
काय जाऊ ना.
डायरेक्ट हाताने घ्यायचं.
अय्या अय्या अय्या, गेला.
गेला गेला.